माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजे महाशिवरात्र. या दिवशी सृष्टी निर्मितीवेळी शंकरांनी रात्री रुद्र अवतार धारण केल्याचे मानले जाते. या दिवशी सर्व शिवमंदिरे भाविकांनी गजबजून जातात. लोक उपवास धरतात. शंकरास पूजा करून बेल अर्पण करतात. या दिवशी कवठाचे फळ महत्त्वपूर्ण मानतात. ते या दिवशी फराळात घेतलेच जाते. महिला या रात्री शिवासमोर शिववात लावतात. ही वात अखंड सुतापासून केलेली 750 पदरांची असते. महाशिवरात्रीच्या विषयी एक कथा प्रचलित आहे. विंध्य पर्वताच्या घनदाट अरण्यात एक शिकारी राहत होता. एके दिवशी हरणाची शिकार करण्यासाठी शिकारी एका झाडावर लपून बसला होता. झाडाच्या पानांमुळे काही दिसत नव्हते, म्हणून तो एक एक पान तोडून खाली टाकू लागला आणि योगायोग असा की त्या झाडाखाली शिवाचे लिंग होते व ते झाड बेलाचे होते. रात्री एक हरिणी पाणी पिण्यासाठी तेथे आली. व्याधाला तिची चाहूल लागली. शिकारी बाण सोडणार तितक्यात त्या हरणीचे लक्ष त्या शिकाऱ्याकडे गेले व ती त्याला म्हणाली, अरे शिकाऱ्या, जरा थांब, मला मारू नकोस, कारण माझी पाडसे घरी वाट पाहत असेल. त्यांना भेटून येते मी, मग मार. त्या शिकाऱ्याने तिचे बोलणे कबूल केले. शिकाऱ्याला दया आली. त्याने तो विचार सोडून दिला. त्या दिवशी शिकाऱ्याकडून शिवाला बेलाच्या पानांचा अभिषेक घडला. शिकार न मिळाल्यामुळे उपवास घडला. त्यामुळे त्याने दाखवलेल्या दयेमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले व शिकाऱ्याला हरणीला बछड्यांसह त्यांनी स्वर्गात स्थान दिले. तेव्हापासून या दिवशी रात्री जागरण करून शिवपूजा प्रघात पडल्याचे मानले जाते.